हाय हॅलो नमस्कार, मी तेजस्विनी, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली होती आणि नेहमीप्रमाणे आपल्या व्हिडिओची जी सुरुवात आहे तर ती किचनपासूनच झालेली आहे, कारण की सकाळी सकाळी चाललेली होती टिफिनची तयारी. तर सकाळी येताना चपात्या वगैरे आधी बनवून घेतल्या आणि त्याच्यानंतर मग जीविकासाठी इथे बटाटासुद्धा बनवून घेतलेला होता. तर तिला बटाटा जो आहे तो त्याच्यामध्ये तिला कांदा, टोमॅटो किंवा कोथिंबीर असं काहीही टाकलेलं आवडत नाही. अगदी साधा प्लेन जो सॉल्टेड बटाटा असतो तर तसाच तिला बनवलेला आवडतो, म्हणून मग तोच इथं बनवलेला होता. आणि रोजचाच प्रश्न असतो की आज भाजीला काय बनवायचं आणि पालेभाज्या वगैरे ज्या आहेत तर त्यासुद्धा आता सध्या इथं कमी प्रमाणातच बाजारामध्ये अवेलेबल असतात, तर त्याच्यामुळे रोज काय करावं हाच प्रश्न पडतो. आता मग म्हटलं काय बनवायचं, म्हणून म्हटलं चला जी उडदाच्या डाळीची आमटी असते किंवा घुटंसुद्धा त्याला म्हणतात, तर मग तेच आज बनवायला घेतलेलं होतं. आणि म्हटलं रोजच पालेभाज्या तर असतातच, तर म्हटलं चला आज थोडंसं काहीतरी वेग वेगळं जेवणामध्ये बनवूयात. तर आता इथे ना कुकरसुद्धा लावून घेतलेला होता. आता ही जी डाळ आहे ना तर ती स्वच्छ धुवून वगैरे निवडून घ्यायची आणि त्याच्यानंतर कुकरला लावली की तीन ते चार शिट्ट्या करून घेतल्या तर व्यवस्थित जी डाळ आहे ना तर ती शिजते. याला रात्रीचं भिजवून ठेवण्याची सुद्धा गरज पडत नाही. आता जोपर्यंत कुकर होते तोपर्यंत इथे मी साईडला वाटणसुद्धा काढून घेतलेलं होतं. तर आता इथे ना मी थोडंसं खोबरं बारीक चिरून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर न हिरव्या मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर असं वाटण जे आहे तर ते आपल्याला घ्यायचं आहे. तर आता मिरच्या इथे मी जास्त प्रमाणात घेतलेल्या आहेत, कारण की आमच्या इकडे ना सगळ्यांना तिखट खायला फार आवडतं आणि भाजी जी आहे तर ती सुद्धा मी जास्त प्रमाणातच करत असते, त्याच्यामुळे ना इथे मी मिरच्या जास्त घेतलेल्या आहेत. जसं आपल्याला तिखट हवं असेल त्या प्रमाणामध्ये आपण मिरच्या ज्या आहेत तर त्या घेऊ शकतो. आता यामध्ये लसूण आणि कोथिंबीर स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे आणि मग आता हे जे वाटण आहे तर ते मिक्सरला वाटून घेणार आहे. आणि इथे ना इंस्टाग्रामला बघा अशा रेसिपीज वगैरे दाखवल्या ना की असं जे शॉर्ट वगैरे असतात तर ते बनवत असतात, तर म्हटलं चला आपण सुद्धा थोडंसं ट्राय करून बघूयात. तर आता इथे ना काय केलं, भाजी जी करायची आहे तर त्याच्यासाठी मग कढईमध्ये तेल टाकलं, त्याच्यानंतर मोहरी व्यवस्थित अशी तडतडून दिली. मोहरी व्यवस्थित अशी तडतडली ना तरच त्याचा फ्लेवर जो आहे तो खूप छान येतो. त्याच्यानंतर लसूण जो आहे तो सुद्धा सोलून यामध्ये टाकला आणि त्याच्यानंतर जे वाटण आपण वाटलेलं होतं तर ते यामध्ये ॲड करायचं आहे. आता तुमच्याकडे जर कढीपत्ता वगैरे असेल तर तो सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता, त्याने सुद्धा भाजीची जी टेस्ट आहे ना ती सुद्धा खूप छान लागते. आता भाजी मला जास्त प्रमाणात करायची होती त्याच्यामुळे मी वाटणसुद्धा जास्तच टाकलेलं होतं. जर तुमच्याकडे कमी प्रमाणात करायची असेल तर तुम्ही कमी प्रमाणामध्ये वाटण जे आहे तर ते घेऊ शकता. आणि डाळ जी आहे तर ती आधीच खूप घट्ट असते, त्याच्यामुळे ना तुम्ही वाटण अगदी थोड्या प्रमाणात घेतलं तरीसुद्धा चालेल. तर आता यामध्ये हळदसुद्धा आपल्याला ॲड करायची आहे. हळद मी तेलामध्ये डायरेक्ट टाकत नाही कारण की मग ती करपू शकते, म्हणून मग मी नंतरच हळद यामध्ये ॲड करत असते. त्यानंतर मग कुकरमध्ये जी आपण डाळ जी शिजवून घेतलेली होती तर ती यामध्ये आपल्याला टाकायची आहे आणि पाणी याच्यामध्ये ॲड करायचं आहे. पाणी ॲड करताना नेहमी काय करायचं, जास्त प्रमाणातच पाणी जे आहे ना तर ते घ्यायचं, कारण की डाळ खूपच घट्ट असते त्याच्यामुळे भाजी आपली घट्ट होऊ शकते, त्याच्यामुळे पाणी थोडंसं जास्तच ॲड करायचं. आणि आमच्या इकडे शेतातसुद्धा माणसे कामाला येतात त्याच्यामुळे त्यांनासुद्धा भाजी जी आहे ती रोजच्या रोज द्यावी लागते. त्याच्यामुळे मग मी कधीही भाज्या वगैरे बनवताना जास्तच क्वांटिटीमध्ये बनवत असते. तर आता इथे बघा मस्तपैकी अशी आपली गुट्याची जी भाजी असते ना तर ती तयार झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये चवीनुसार मीठ जे आहे ना तर ते सुद्धा ॲड करून घ्यायचं आहे. आणि ज्यावेळेस आपण बघा ही जी भाजी आहे ना ती बनवत असतो ना रस्सा भाजी, तर त्यावेळेस काय करायचं, सतत त्याला हलवत राहायचं. म्हणजे एक दोन मिनटं झाले की सतत त्याला हलवत राहायचं, जेणेकरून जी डाळ आहे तर ती खाली चिटकत नाही. तर आता जोपर्यंत भाजी जी आहे ती आपली बनवून होतीये तर तोपर्यंत मग म्हटलं चला कुकर जो आहे भाताचा तर तो सुद्धा लावून घेऊयात, कारण की गुट्याची भाजी म्हटलं तर त्याच्यासोबत भात आणि भाकरी ही कंपल्सरी असतेच असते. म्हणजे चपाती वगैरे केली तरीसुद्धा याच्यासोबत आहेत ना भाकरी खूप छान लागते खायला. आणि मग जीविकासाठी चपात्या वगैरे बनवलेल्या होत्या आणि मग आमच्या सगळ्यांसाठी भाकरीसुद्धा मी गरमागरम ज्या आहेत तर त्या बनवून घेणार होते. तर आता इथे बघा जी आपली रस्सा भाजी आहे तर तिला व्यवस्थित अशी उकळी येऊन देईपर्यंत आपल्याला याला सतत हलवत राहावं लागतं, जेणेकरून जी डाळ आहे तर ती खाली चिटकणार नाही. तर आता म्हटलं जोपर्यंत आपली भाजी वगैरे होत आहे तर तोपर्यंत चहा ठेवून घेऊयात, कारण की सगळ्यांनाच नाश्ता करताना चहा जो आहे तो तो घ्यावा लागतो, त्याच्यामुळे इथे चहासुद्धा ठेवून घेतला. आता आपल्या भाजीला छान अशी खळखळून उकळी आलेली आहे. आता आपल्याला काय करायचं, गॅस बारीक करायचा आहे आणि एक पाच ते दहा मिनिटं फक्त ही भाजी जी आहे ना तर ती बारीक गॅसवरती ठेवायची, जेणेकरून मग काय होईल, भाजी जी आहे ती आपली खायला खूप छान चविष्ट अशी लागते. आणि तुम्ही एकदा ही रेसिपी जी आहे ना ती नक्कीच ट्राय करून बघा, खूप छान याची भाजी होते आणि अगदीच चव जी आहे ती सुद्धा खूप छान लागते. तर आता इथे चहा झालेला होता, मग सगळ्यांना चहा जो आहे तो देऊन घेतला आणि मग म्हटलं चला आता भाकरी ज्या आहेत तर त्यासुद्धा करायला घेऊयात.
तर आता इथे बघा भाजी जी आहे ना तर ती आपली व्यवस्थित अशी बनवून झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं, गॅस जो आहे तर तो बंद करायचा आहे, जेणेकरून भाजी जी आहे ती आपली जास्त घट्टसर वगैरे अशी होणार नाही आणि खूप छान लागते. तुम्ही जर बाजरीची भाकरी जर यासोबत खात असाल ना तर मग त्याची चव जी आहे तर ती दुप्पट होते. तर आता इथे स्वयंपाक वगैरे आवरला, त्याच्यानंतर जीविका स्कूलला गेली आणि त्यानंतर मग जी काही माझी क्लिनिंगची कामे असतात ना तर मग ती करायला घेते. आधी सगळ्यांचा नाश्ता वगैरे होतो आणि त्यानंतरच मग ही जी कामे असतात ना तर मी ती करायला घेत असते. तर आता रोजच्या रोज सोफे वगैरे जे आहे ते व्यवस्थित सेट करून ठेव ठेवावे लागतात, जेणेकरून मग ते दिसताना सुद्धा छान दिसतं. आणि सोफे जे आहेत तर ते रोजच्या रोज मी असे झटकून वगैरे जे आहेत ना तर ते घेत असते, जेणेकरून काही जरी त्याच्यावरती लहान मुलांकडून खाण्यातून बऱ्याच वेळा काही ना काही गोष्टी ज्या आहेत तर त्या खाली सांडत वगैरे असतात. तर मग त्याच्यामुळे व्यवस्थित असं झटकून वगैरे घेतलं तर जरी काही थोडीशी धूळ वगैरे जरी असली ना तरीसुद्धा मग ती निघून जाते. आता धुळीचं प्रमाण जे आहे तर ते सध्या खूपच कमी झालेलं आहे, कारण की आता कसं झाले पावसाळ्याचे दिवस आहेत, त्याच्यामुळे धूळ जी आहे तर ती जास्त काही घरामध्ये येत नाही. पण रोजच्या रोज का होईना जसं आपल्याला जमेल तसं आपण ही जी क्लिनिंग आहे ना तर ती केली पाहिजे. कारण की बघा आपण रोजच्या रोज एवढी क्लिनिंग करतो तरीसुद्धा दुसऱ्या दिवशी पुन्हा आहे तेवढीच क्लिनिंग आपल्याला करावी लागते. मग कधीतरी असं वाटतं की जर रोजच्या रोज करून सुद्धा एवढं आपल्याला आवरावं लागत असेल तर मग एखादा दिवस जरी आपण स्किप केला ना तर मग काय होईल ना याचाच कधीतरी मनामध्ये विचार येत असतो की डेलीच्या डेली एवढी क्लिनिंग करून सुद्धा दुसऱ्या दिवशी पुन्हा आपल्याला तीच क्लिनिंग करावी लागते आणि घरामध्ये लहान मुलं वगैरे असतील ना तर मग काही विचारायलाच नको. तर आता सगळे जे टी व्हीच्या इथला जो काही कॉर्नरचा सेट होता तो आधी आवरून घेतला आणि त्याच्यानंतर मग घरं वगैरे जे आहेत तर मग ती झाडायला घेतली. आता घरं वगैरे क्लिनिंग करताना मग सगळी घरं जी आहेत तर ती एकदमच क्लीन करून घेते, जेणेकरून कामं जी आहेत तर ती लवकर आवरतात. म्हणजे एका कामाबरोबर आपलं दुसरं कामसुद्धा होऊन जातं आणि मग पुन्हा क्लिनिंगकडे जे आहे ते लक्षच द्यावं लागत नाही. एकदा हॉल क्लिनिंग करायला घेतला ना की सगळे जे काही असेल ते मी एकदाच आवरून घेत असते. म्हणजे मग एकदा किचनमध्ये भांडी वगैरे क्लीन करायला घेतली की मग या गोष्टींकडे जे आहे तर मग ते सारखं सारखं लक्ष द्यावं लागत नाही. तर आता आधी घरं वगैरे झाडून घेतली आणि त्याच्यानंतर मग बाहेरचं जे अंगण होतं तर ते सुद्धा झाडायला घेतलं, कारण की पावसामुळे काय होतं ना बरीचशी माती, धूळ, झाडांचा पाला हा भरपूर अंगणामध्ये येत असतो, त्याच्यामुळे रोजच्या रोज ते झाडून घ्यावं लागतं. आणि कसं आपल्या घराबरोबर आपलं अंगणसुद्धा स्वच्छ असलं पाहिजे, त्याच्यामुळे मग ते सुद्धा क्लीन करणं तितकंच गरजेचं असतं. आता पावसामुळे मी काय केले बघा, ही अशी जी पोती असतात ना तर तीच मी यूज कर करायला सुरुवात केलेली आहे, जेणेकरून मातीचे पाय वगैरे जरी आले तरीसुद्धा याला क्लीन होतात आणि जास्त जी अंगणामध्ये घाण आहे ना तर ती होत नाही. म्हणून ही पावसाळा सुरू झाला की असे जी पोती असतात ना बघा रिकामी, तर तेच मी बाहेर अंगणामध्ये पाय वगैरे पुसण्यासाठी ठेवत असते. तर आता इथे मग बाहेरची क्लिनिंग वगैरे आवरली, कंपाऊंड वगैरे सुद्धा स्वच्छ धुवून घेतलेलं होतं आणि त्यानंतर म्हटलं चला आता भाकरी ज्या आहेत तर त्या बनवायला घेऊयात.
तर आता इथे आधी मी आमच्या नाश्त्यासाठी भाकरी वगैरे सुद्धा बनवलेल्या होत्या, पण आता परत एकदा मग जीविकाच्या आजोबांसाठी इथे गरमागरम जी भाकर आहे तर ती बनवायला घेतलेली आहे, कारण की ते थोडेसे लेट येतात, त्याच्यामुळे त्यांचा नाश्ता जो आहे तर तो थोडासा लेट होतो. तर आता इथे मग भाकरी जी आहे तर ती खूप छान अशा पद्धतीने फुगली की मग आपल्याला सुद्धा छान वाटतं. आणि व्यवस्थित अशी भाकर जी आहे तर ती गॅसवरती भाजून घेतली आणि त्यानंतर मग म्हटलं की चला आता देवपूजा वगैरे सुद्धा करून झालेली होती, तर म्हटलं चला आता देवांचं जे आहे तर ते दर्शन वगैरे घेऊयात. तर सकाळी सकाळी छान अशी पूजा जी आहे तर ती आईंनी करून घेतलेली होती आणि रोजच्या रोज नित्यनियमाने आपण देवपूजा जी आहे ना तर ती केलीच पाहिजे, कारण की कसं रोजच्या रोज देवपूजा केली की घरामध्ये जे आहे ना वातावरण अगदी प्रसन्न होऊन जातं, आपलं मनसुद्धा प्रसन्न होतं. आणि जर फुलं वगैरे असतील तर मग काय विसरायलाच नको, पण आमच्या इथे दरवेळेस काही फुलं वगैरे जे आहे ती अवेलेबल नसतात, त्याच्यामुळे जेव्हा कधी मिळेल त्यावेळेस मग आम्ही ते घेऊन येतो. तर आता इथे धूपसुद्धा लावलेली होती आणि ही धूप जी आहे ना तर ती खूपच छान आहे आणि तिचा जो स्मेल असतो ना तर तो सुद्धा खूप छान येतो. तर आता सगळी घरातली कामं आवरली ना की मग जो वेळ असतो ना दुपारचा बघा, तर त्या वेळामध्ये मग मी काय करते, जी काही भाज्या वगैरे निवडण्याची कामं असतात ना तर ती करून घेत असते, कारण की अकरापर्यंत माझी सगळी कामं जी आहेत तर ती आवरून होतात आणि त्यानंतर बराचसा वेळ माझ्याकडे शिल्लक असतो. म्हणजे दुपारी जीविका तीन वाजेपर्यंत येते घरी, तर तोपर्यंत मधला जो वेळ असतो ना तर तो रिकामाच असतो. तर मग त्या वेळामध्ये मी काय करते, भाज्या वगैरे ज्या आहेत त्या निवडून ठेवते. म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी एकदा स्वयंपाकाला सुरुवात केली की मग भाज्या वगैरे निवडल्या असल्या ना की कसं बरं पडतं, म्हणजे डायरेक्ट भाजी फ्रीजमधून काढायची आणि ती फोडणीला द्यायची, जेणेकरून आपलं काम जे आहे ना तर ते सोपं होऊन जातं. तर आता इथे भाज्या वगैरे निवडलेल्या होत्या आणि शेपूची भाजीसुद्धा निवडून ठेवलेली होती. आता तिला फक्त चिरायचं जे काम होतं ना तर ते राहिलेलं होतं आणि भाजी जी आहे तर ती मला बारीक अजिबात चिरता येत नाही, म्हणून मग म्हटलं आई ज्या आहेत तर त्या बाहेर गेलेल्या होत्या, तर मग म्हटलं की चला त्या आल्यानंतर त्या व्यवस्थित बारीक भाजी जी आहे तर ती चिरून ठेवतील. आता भाजी अशी पेपरमध्ये व्यवस्थित अशी गुंडाळून ठेवली ना बघा तर ती आहे तशीच राहते, अगदी फ्रेश राहते, बिलकुलसुद्धा सुकत नाही. त्याच्यामुळे भाजी जी आहे तर ती मी अशी पेपरमध्ये गुंडाळून व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवून देते, जेणेकरून मग ती सुकतसुद्धा नाही आणि अगदी छान अशी फ्रेश राहते. आणि मग दुपारच्या वेळामध्ये ही जी कामं आहेत ना ती आवरून घेतली ना तर मग आपलं जे काम आहे ना दुसऱ्या दिवशीचं तर ते सुद्धा सोपं होऊन जातं. आणि सकाळी लवकर उठून सगळी कामं आवरली ना की मग हा जो वेळ असतो ना बघा तो आपल्याला आपल्यासाठी सुद्धा देता येतो, किंवा मग जी काही एक्स्ट्राची कामे असतील, आपल्याला कुठे बाहेर जायचं असेल किंवा घरातली थोडीशी क्लिनिंग करायची असेल किंवा काही ड्रॉवर वगैरे क्लीन करायचे असतील किंवा पसारा वगैरे आवरायचा असेल तर मग त्यावेळेस काय होतं, आपल्याला जो वेळ आहे ना तर तो पटकन मिळतो. त्याच्यामुळे सकाळी नेहमी लवकर उठून ही जी कामे असतात ना तर ती आधी करून घ्यायची सकाळची, आणि त्याच्यानंतरच मग जो वेळ असतो आपल्याकडे दुपारचा त्याच्यामध्ये ही कामे जी आहेत तर ती होऊन जातात.
तर आता इथे भाजी वगैरे निवडलेली होती, तर मग जी काही कचरा वगैरे होता किंवा जे काही माती वगैरे भाजीची सांडलेली होती ती सगळी आवरून घेतली. आणि दुपारी मग बाहेर आले एकच्या दरम्यान, तर बाहेर पाऊस यायला लागलेला होता, म्हणून मग सगळे कपडे जे आहेत तर ती आतमध्ये घेऊन आले. तर आता बरीचशी कपडे जी आहेत ती सुकलेली होती, मग ती आतमध्ये घड्या वगैरे घालून ठेवली. आणि जी काही थोडीशी आंबटोली वगैरे राहिलेली आहेत तर मग ती इथे पोर्चमध्ये जे आहे वाळत घालण्यासाठी घेऊन आले. आणि ही जी ओली कपडे होती ना ती मी काढायला बाहेर गेले आणि पाऊस जो आहे तर तो पुन्हा गेलेला होता. तर म्हटलं चला आता इथेच वाळत कपडे जे आहेत तर ते घालूयात, कारण की पुन्हा मग आत बाहेर करण्यामध्ये बराचसा वेळ जातो. म्हणून म्हटलं चला ठीक आहे, आता इथेच जी काही आंबटोली कपडे आहेत तर ती इथे सुकायला घालूयात. तर चला आजचा असा होता हा माझा व्हिडिओ, कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. उद्या पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.
बाय.